मित्रांनो, आपल्याला हा बैल दिसतोय, नवीन खरेदी झाली आणि एक महिन्याच्या आत फायनल करून दिलाय. बरेच फायनल झाले पण जाईल तिथं फायनल राहतोय. कितीची खरेदी आहे सगळ्यांना माहीत आहे, एकवीस लाख रुपये, एकवीस लाखालाच खरेदी केला ना.
हा, एकवीस लाख.
आणि त्याच्या अंगावर जागा नाही आता एक टाका इतकं म्हणजे फायनल आहे ते. बोला.
बैल अं, आम्ही मागच्या एक वीस पंचवीस दिवसापूर्वी खरेदी केलेला आहे.
हम्म.
केल्या गेल्या दुसऱ्या दिवशी बैलांनी फायनल मारली.
हम्म.
नंतर ही दुसरंच मैदान आहे त्याचं. आज बी बैल फायनलला पात्र झाला.
हम्म.
आम्ही एकदम आनंदी.
हम्म. आता आज बहुतेक तुमचा तोही बैल फायनल राहिलाय.
हो, आमचा म्हणजे आमचे जवळचे मित्र आहेत संभाजीनगरचे, हरण्या म्हणून, तो पण बैल फायनलला राहिला.
हा.
हरण्या आणि बावऱ्याची गाडी आणि ही कुमठ्यांचा लाडू आणि सुंदर ही बी गाडी फायनलला. एक सेमी एक मध्ये पळाली आणि ती सेमी नऊ मध्ये पळाली. दोन्ही गाड्यांना तीन तीन चार चार छकड्याचं अंतर आहे सेमीत.
हा.
हो.
एवढी मोठी खरेदी करण्याचं काय कारण की बाबा एवढ्या मोठ्या रकमेचा बैल घ्यावा?
काय व्हायचं, पहिल्यापासून आमच्याकडे एक तीन चार बैल पळायचे, पण अं, कधी गटाला घरी, कधी गट काढून सेमीला दोन नंबरला उतरायचं. मग ह्या गोष्टीलाच वैतागलो. मग आमचा भाऊ म्हणला काय आहे? काय ते एकदाच घे बैल की जेणेकरून ते आपल्याला कायम फायनल मध्ये ठेवल गुलालात. म्हणलं ठीक आहे. एक शिर्डीचा सुंदर किरण वाघ, लखन वाघ म्हणून आहेत, त्यांचाही बैल पळत होता. त्यांनी बैल पळायच्या आधी आपल्याकडे तीन चार महिने बैल ठेवला होता ह्यो. की बाबा बैल तुम्हाला बघा चालतोय का. तीन चार महिन्यात बैलांनी पंधरा सोळा फायनल केल्या आपल्या इथं आपल्या गोट्यावर राहून. आम्ही ठरवलं बैलच घ्यायचं आणि बैल घेतलेलं तिने आम्हाला अजिबातच नाराज केलं नाही आणि आम्ही आज एक नंबर करणार ह्याच मैदानाला.
मित्रांनो बघा, एवढा कॉन्फिडन्स आहे म्हणजे त्यांचा कॉन्फिडन्स म्हणा नको, आपल्या बैलावरती विश्वास म्हणा लागेल. कारण बैलगाडा मालक बैलासाठी कष्ट करत असतो, बऱ्याच गोष्टी असतात, पायरा भेटत नाही, बऱ्याच गोष्टींना तोंड द्यावं लागतं. त्यामुळं साहजिक आहे बैलावर विश्वास पण दाखवला पाहिजे. असं कमी बैलगाडा मालक भेटतात की बैलावर आपल्या विश्वास दाखवून तुम्ही सांगता एक नंबर. काय लोक म्हणतात आम्ही गुलालात राहिलो तरी चालेल, पण तुम्ही एक नंबरचं आज दावे धरणार असं आधीच सांगितलं.
कारण बैलावर तेवढा आमचा विश्वास आहे, बैलाच्या अंगात तेवढी धमक आहे.
हम्म.
बैल जर मधनं लागला किंवा उजवीच्या साईडच्या कडेने लागला तरी पण आम्ही आज बी सांगतो तुम्हाला, आम्ही एकच नंबर करून जाणार आहेत ना.
हम्म.
एवढा आमचा बैला विश्वास आहे, बैल तेवढा पळतो.
हम्म. आता नवीन खरेदी घेतली, पण त्यावेळेस विचार केलेला की पुढे पायऱ्याला बी अडचण येते त्या.
नाही नाही, तशी अजिबात अडचण होती. कारण का आता ज्यावेळेस आम्ही खरेदी केली त्यावेळेस बैलाचे पहिले मालक किरण वाघ आणि लखन वाघ यांनी आम्हाला शब्द दिलता की तुम्ही काळजीच करू कुठल्या प्रकारची करू नका, बैलाचा जोपर्यंत बैल आहे जोपर्यंत आपले संबंध आहेत मरेपर्यंत बैलाचं शंभर टक्के नियोजन आम्ही करणार. आणि ती अख्खा बैलाचे नियोजन ते दोघंच करतात, किरण वाघ आणि लखन वाघ, आणि त्यांचं एक बी नियोजन फेल नाही. जे नियोजन केले ती गाडी फायनलला पात्रच झाली.
हम्म.
त्याच्यामुळं नियोजनाची काय काळजी पहिल्यापासून करायचा विषयच पडला नाही.
आता हा नाद बैलगाडी क्षेत्राचा किती दिवस झालाय?
एक अं, पाच सहा वर्ष झाली. पाच सहा वर्षापासून ह्या बैलगाडी क्षेत्राचा नाद आहे. आमचा एक बैल आहे घरच्या गायचा नाथा म्हणून, त्या बैलापासून आम्हाला ह्या बैलगाडी क्षेत्राचा नाद लागला.
हम्म.
ह्या ह्याच्यावर नजर कधी पडली?
ह्याच्यावरनं जर एक वर्षापासून आहे, एक वर्षापासून ज्यावेळेस ह्यो पेडगावला आदतमध्ये हिंद केसरी राहिला, नंतर ओपनमध्ये बी हिंद केसरीला बैल राहिला, तेव्हापासून आमच्या डोक्यात होतं की अशी वस्तू आपल्याकडे पाहिजे. पण नशिबाने देवाने त्या गोष्टी जुळवून दिल्या आणि ती वस्तू एक विनाअवधान आपल्या गोठ्यावरती आली आणि त्याचा आपण मालकी हक्कच म्हणजे मालकच झालो त्या वस्तूचा, वस्तूच घेतली विकत.
बघा मित्रांनो, असं कमी बघायला भेटतं आपल्याला की त्यांच्याच गोट्यावर बैल आला, बरीच मैदानं केली आणि त्यांनीच खरेदी केली. कारण काय होते माहिती आहे का, आता बैल शोधायचा म्हणलं त्याच्यावर नजर ठेवायचं तर मैदानात जायला लागतं, बघायला लागतो कुठला बैल पळतोय, कुठलं वासरू, त्यानंतर घ्यायला लागतोय. पण अं, तुमचं नशीब चांगलं आहे की तुमच्या गोट्यावर आला आणि तुम्ही खरेदी केला.
हो, खरेदी केला. आमची म्हणजे आमचं आमच्या कुलदेवताचं नाथसाहेबाचं आमच्या मोठं हे म्हणायचं की बाबा त्यांनी कशी ना कशी वेळ घडवून आणली आणि अशी गोष्ट आमच्यासारख्या माणसाला लाभली.
आणि मित्रांनो, बैल असा घडत नसतो, त्याचा सांभाळ करणारा महत्वाचा असतो. त्याचा सांभाळ करणारे भैया पण आहेत. तुम्ही सांभाळ करताय त्याचा आणि त्या सांभाळाचं फळ आज द्यायला लागलाय तो त्या शेटजी असतील किंवा तुम्हाला कसं त्याचं वेगळं वैशिष्ट्य काय जाणवतं, पळाचं असेल किंवा काय, कारण जो बैल सांभाळतो त्याला सगळ्या त्याच्या खाचा खोडा माहीत असतात.
पळायलाच पळतो चांगला तसा.
हम्म.
अं, विश्वास आहे तसा पळतो म्हणून.
हा,
हो. बाकी नाही काय.
ज्यावेळेस गुलालात राहणार त्यावेळेस त्या स्वभावात काय बदल वाटतो का घरी?
एवढं नाही का वाटत, आहे तसा राहतो शांत.
हम्म.
हा.
काय सांगचाल, आज जाईल तिथं गुलाल घेतोय आणि तसल्या नंदीला तुम्ही हातात धरून उभं राहिलेला आहे.
काय नाही, उलट भारी वाटतं अशा नंदीला हातात धरायला, खाली घ्यायला, घेऊन जाताना खालून सुटल्यावरती यायला आनंद वाटतो बैलाचा.
हा. तर हम्म.
नाराज कधीच करत नाही बैल, जाईन तिथं राहतोच.
काय वैशिष्ट्य जाणवतो त्याच्या पळाचं?
पळच म्हणजे बैलगाडी एकदम तासाला चिपटूनच नेतो.
हम्म.
जसा खाली निघाला तसा दोरीत सरळ वर येणार, अजिबात दाबादाबी नाही, काय नाही. पब्लिकने उजवीकडे एक खांदी पब्लिक, एकच खांदी बैल पळतो. उजवीकडे आली तरी पब्लिकने आहे तसाच, आत दाबणार नाही, बाहेर दाबणार नाही, काय नाही, एकसारखा पळतो.
मित्रांनो, मालकांच्याकडे येऊया. आता काय होतं माहिती आहे का, ज्यावेळेस आपण बैलगाड्या क्षेत्रात उतरत असतो ना, बऱ्याच अडचणींना तोंड द्यावं लागतं तू, कारण काय होतंय, ज्यावेळेस बैल गुलालात असतो त्यावेळेस तर पैरे भेटत असतात, पण ज्यावेळेस गुलाल तुटतो त्यावेळेस पायऱ्यांना अडचणी येतात.
नाही, शंभर टक्के ही गोष्ट खरी. ज्यावेळेस तुमच्या बैलाचा गुलाल तुटतो त्यावेळेस ज्यांना आपण बैल दिलेला आहे, ज्यांना गुलाल नव्हता आणि आपण बैल देऊन त्यांचे गुलाल झालेले आहेत, आणि ज्यावेळेस आपल्या बैलाला गुलाल तुटतो त्यावेळेस त्यांना आपण जरी फोन केले तरी ती फोन न उचलणे किंवा बा बोलण्याला टाळाटाळी करणे, बघू करू बघू करू, अशा अनेक गोष्टींना अडचणी येतात. पण विषय असा आहे की सुंदर बाबतीत तशी अजून वेळ आम्हाला आलेली नाही. सुंदरसाठी पैरे होतात का तर होतात, आणि सुंदरचं जे नियोजन करतात किरण वाघ आणि लखन वाघ ही एक नंबर पोर आहेत, त्यांचं बैलगाडी क्षेत्रामध्ये एक नंबर फार मोठं नेटवर्क आहे. त्यामुळे त्यांनी जर एखाद्याला बैल मागितला, या महाराष्ट्रात कुठला बैल असून द्या, किंवा आपल्याला बैल सुंदरसाठी पाहिजे, ते त्यांना तो बैल मिळतो.
पैसे फिटले का?
पैसे शंभर टक्के फिटले. पैसे काय लय मोठी गोष्ट नाही, बैलापेक्षा पैसे नथिंग गोष्ट आहे. पण बैलांनी आज अं, महाराष्ट्र केसरी जे मानाचं मैदान आहे, त्यात फायनलला गाडी ठेवून तिथंच आमचं सगळे पैसे फिटले.
मित्रांनो बघा, पैशाला किंमत नाही बैलगाडी क्षेत्रात, फक्त मान पाहिजे. आणि आज महाराष्ट्र केसरीचं मैदान आणि आज त्यांचा नंदी गुलाल राहिलेला आहे. कायम असाच तुम्हाला हिंद केसरी, महाराष्ट्र केसरीचा मान मिळत राहील आणि गुलाल मिळत राहील ही शुभेच्छा करतो. धन्यवाद.